नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
आमदार Gopichand Padalkar हे बहुजन समाजाचे खरे प्रतिनिधी असून ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले नाहीत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते Jayant Patil हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले आहेत. त्यांनी वेळोवेळी धनगर समाजाला आमदार Gopichand Padalkar यांना डिवचण्याचे काम केले आहे. त्यामुळे आमदार Gopichand Padalkar यांनी विरोधकांच्या अशा भूमिकेच्या निषेधार्थ विधान केले असून त्यात काही चुकीचे नाही, असे पडळकर समर्थकांनी स्पष्ट केलं आहे. आमदार Gopichand Padalkar हे वाघ आहेत. त्यांच्या शेपटीवर पाय दिला गेला म्हणून त्यांनी संबंधित विधान केले. पडळकर हे नेहमीच बहुजन समाजाचा आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज राहिले आहेत. ते बहुजनांचे वाली आहेत, असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. विशाल धनगर यांनी सांगितले की आम्ही तुमच्या वाकड्याला शिरत नाही, पण तुम्ही आमच्या वाटेला येऊ नका, अशा शब्दात जयंत पाटलांवर आरोप केला. या समर्थनामध्ये देवचंद साबळे, विठ्ठल शिंगाडे, आबा रावते, विशाल धनगर, आबा जाने, किशोर रावते, विकास जाधव, योगेश निकम, भाऊसाहेब रावते, सतीश रोकडे, रोहित देवर, भीमराव महाजन यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला.
आमदार Gopichand Padalkar साहेब, धनगर समाजाचे बहुजनाचे नेते, यांच्या समर्थनार्थ आज Chalisgaon मध्ये दुधाभिषेक करण्यात आला. खऱ्या अर्थाने Gopichand Padalkar हा बहुजनाचा पोरगा आहे, गोरगरिबाचा पोरगा आहे. Gopichand Padalkar काय जयंत पाटलासारखा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाहीये. Jayant Patil हा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे आणि हा Gopichand पडळकरांवर धनगर समाजाला यांनी वेळोवेळी डिवचण्याचं काम केलं आणि त्याच्या समर्थनार्थ आणि त्याच्या विरोधात ज्यावेळेस आमदार Gopichand Padalkar ती भूमिका घेतली, त्याला महाराष्ट्रातून हे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि पाळलेल्या कुत्र्यांनी त्यांचा निषेध केला. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांची आईवर तुमची बायको द्या, आम्ही तुमची बायको मागत नाही, आम्ही आरक्षण मागतो, अशा पद्धतीने ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधान झाले त्यावेळेस शरद पवार साहेब कुठल्या बियात जाऊन बसले होते? यांना त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना फोन लावता नाही आला का? खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची अस्मिता घालवण्याचं जर काम करत असेल तर शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, हा पवार कुटुंब आहे. खऱ्या अर्थाने मला आवर्जून सांगावं वाटतं, जयंत पाटलांनी महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये ज्या काही सुतगिरण्या असतील, ज्या काही कारखाने असतील, हे यांनी खाल्ले आणि हे आरोप करतायत. खऱ्या अर्थाने हा मेंढपाळाचा पोरगा आहे, याच्या तोंडातून ती भाषा निघणं ही साहजिक आहे. ही गावगाड्यातल्या शेतकऱ्याची भाषा आहे, ही गावगाड्यातल्या मेंढपाळाची भाषा आहे आणि आम्ही त्यांच्या समर्थनार्थ कायम त्यांच्या पाठीशी होतो. आज Chalisgaon मध्ये हजारोच्या समाजाने आम्ही त्यांचा दुधाभिषेक केला आहे. Gopichand Padalkar आंच्या पाठीशी हा समाज कायम उभा होता, राहणार आहे आणि राहू. येळकोट येळकोट, जय मल्हार.